केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना. अनेक गृहिणींना स्वतःचा व्यवसाय करण्याची इच्छा असते, त्यांच्यासाठी ही योजना वरदान ठरते आहे. ह्या आहेत priyankasankpal. यांना जिवंत मासे विक्री केंद्र हा प्रकल्प मंजूर करण्यात आला.
मी प्रियंका सुभाष संकपाळ, माझे गाव जत आहे. मी एक गृहिणी आहे. माझं शिक्षण BSc agriculture या विभागातून कंप्लीट झालं आहे. मला माझा स्वतःचा व्यवसाय चालू करायचा होता, जेणेकरून माझ्यामुळे इतरांना रोजगार प्राप्त व्हावा.
ही आमची 1000 लिटरची पाण्याची टाकी आहे. यामध्ये आम्ही 50 ते 100 किलो रेग्युलर बेसिसवर मासा स्टोअर करतो आणि फिरून गावगाव विकतो. हा मासा जतमधील वेगवेगळी विविध तलावातील तसेच आम्ही मागवून घेतो नदीतील मासा आणि मोठ्या प्रमाणावर आम्ही गावगाव फिरून हा मासा विकतो.
स्टोरेज रूम आहे. इथे सुद्धा एका दुसरा गिराईक आल्यावरती आम्ही मासे सोडून देतो. हे डीप फ्रोझन आहे 500 लिटरचं. इथे आम्ही फ्रोझन फिश ठेवतो.
मासा फ्रेश व जिवंत असल्यामुळे माशाला योग्य तो दर मिळतो. गिराईकांचे सॅटिस्फॅक्शन होते. दुकान गावच्या मध्यभागी असल्यामुळे गिराईकांची रहदारी असते. तसेच फिरून गावोगावी मासा विकल्यामुळे मासिक इन्कम 30 ते 40 हजार रुपये होतो.
नोव्हेंबर 2023 मध्ये या व्यवसायास सुरुवात झाली. या प्रकल्पामुळे प्रत्यक्षरित्या 2 आणि अप्रत्यक्षरित्या 2 ते 3 व्यक्तींना रोजगार उपलब्ध झाला. माझं स्वप्न साकार करण्यासाठी आणि इतरांना रोजगार प्राप्त करून देण्यासाठी मी मत्स्य विभाग, केंद्र शासन व राज्य सरकार यांचे मनापासून आभार मानते.
केंद्र हिस्सा 7.20 लाख, राज्य हिस्सा 4.80 लाख, लाभार्थी हिस्सा 8 लाख रुपये. प्रकल्पाची एकूण किंमत 20 लाख रुपये. वितरित अनुदान 12 लाख रुपये. प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेमुळे गावोगावी, खेडोपाडी चांगल्या दर्जाचे मासे हे घरपोच मिळत आहेत.